राम राम मंडळी! ऊस शेतीमध्ये एक वेळ अशी येते जेव्हा ऊस कांड्यावर चढतो, त्याची वाढ जोरात सुरू असते, पण त्याचवेळी ऊसाच्या खालच्या बाजूला वाळलेला पाला साचायला लागतो. अशावेळी अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न येतो की हा वाळलेला पाला काढावा की तसाच ठेवावा? काही जण म्हणतात पाला काढल्याने ऊस जाड होतो, तर काहींना वाटते हा फक्त मजुरीचा नाहक खर्च आहे. नेमकं खरं काय? उभ्या पिकात पाला काढल्याने आपल्याला लाखोंचा फायदा होतो की नुकसान? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऊसाचा पाला काढणे या विषयावर सविस्तर बोलणार आहोत. याचे फायदे काय आणि तोटे काय हे समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, ऊस लागवडीनंतर साधारण 4 ते 5 महिन्यांनी ऊसाला कांडी सुटते. जसा ऊस वर वाढतो तशी खालची पाने वाळून जातात आणि खोडाला घट्ट चिकटून राहतात. ही वाळलेली पाने काढणे म्हणजेच पाला काढणे. हे काम साधारण दोन टप्प्यात करता येते. पहिला टप्पा ऊस 4-5 महिन्यांचा असताना आणि दुसरा टप्पा ऊस 7-8 महिन्यांचा असताना. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पाला काढताना फक्त वाळलेलाच पाला काढायचा आहे, हिरवी पाने ओढायची नाहीत, नाहीतर ऊसाच्या वाढीवर परिणाम होतो. आता पाहूयात हा पाला काढल्याने आपल्या पिकाला नक्की काय फायदा होतो. पहिला फायदा म्हणजे हवा आणि सूर्यप्रकाश. पाला काढल्यामुळे दोन सरींमध्ये मोकळी हवा खेळते. सूर्यप्रकाश थेट जमिनीपर्यंत आणि ऊसाच्या बुडापर्यंत पोहोचतो. यामुळे पिकात उष्णता आणि आर्द्रता यांचे संतुलन राहते. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किडींचा नाश. ऊस पिकाला सर्वात जास्त त्रास देणारा पिठ्ठा ढेकूण आणि खवले कीड. हे शत्रू कीटक वाळलेल्या पाल्याच्या खाली लपून बसतात. जर आपण पाला काढून टाकला तर त्यांना लपायला जागाच उरत नाही. तसेच आपण जी फवारणी करतो ती औषधे थेट खोडापर्यंत पोहोचतात. तिसरा फायदा म्हणजे ऊसाची जाडी आणि वजन. मोकळ्या हवेमुळे ऊस सशक्त होतो. अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे की पाला काढलेल्या ऊसाची जाडी आणि वजन पाला न काढलेल्या ऊसापेक्षा जास्त भरते. आणि चौथा फायदा म्हणजे कामात सुलभता. स्वच्छ शेतात पाणी भरणे, खत टाकणे किंवा मजुरांना आत जाणे सोपे होते. सापांची किंवा विंचवाची भीती राहत नाही. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. पाला काढण्याचे काही तोटे किंवा अडचणीसुद्धा आहेत. पहिली अडचण म्हणजे मजुरीचा मोठा खर्च. आजकाल मजुरांचे दर खूप वाढले आहेत. एकरी पाला काढायला 3 ते 5 हजार रुपये खर्च येऊ शकतो. ज्यांचे बजेट कमी आहे त्यांना हा खर्च परवडत नाही. दुसरी भीती म्हणजे ऊस जखमी होण्याची. जर मजुरांनी निष्काळजीपणा केला तर ऊसाची साल निघू शकते किंवा ऊसाचे डोळे खराब होऊ शकतात. असे झाल्यास बुरशीचा संसर्ग होऊ शकतो. आणि तिसरा मुद्दा म्हणजे चुकीची वेळ. जर खूप कडक उन्हाळा असेल आणि पाण्याची कमतरता असेल तर अशा वेळी पाला काढल्याने ऊसातील ओलावा उडून जाण्याची भीती असते. अशा वेळी काढलेला पाला तिथेच सरीमध्ये आच्छादन म्हणून टाकणे गरजेचे आहे. तुम्ही म्हणाल, फायदे पण आहेत आणि खर्च पण आहे, मग निर्णय काय घ्यायचा? तर हा सल्ला ऐका. जर तुमच्या भागात पिठ्ठ्या ढेकूण किंवा रोगांचा प्रादुर्भाव जास्त असेल तर पाला काढणे 100% फायद्याचे आहे. तिथे खर्चाचा विचार करू नका, कारण रोग आला तर जास्त नुकसान होईल.
पाला काढल्यानंतर तो शेताबाहेर जाळू नका, तर तो सरीमध्येच दाबा. त्याचे उत्तम खत होईल आणि तणसुद्धा येणार नाही. जर तुमचे पीक निरोगी असेल आणि मजुरांची टंचाई असेल, तर तुम्ही हा प्रयोग टाळू शकता. थोडक्यात सांगायचे तर ऊसाचा पाला काढणे हे पीक व्यवस्थापनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. योग्य वेळी पाला काढला तर उत्पादनात नक्कीच वाढ होते. तुम्ही तुमच्या ऊसाचा पाला काढता का आणि तुम्हाला त्याचा काय अनुभव आला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या ऊस उत्पादक ग्रुपवर शेअर नक्की करा. धन्यवाद. राम राम.